नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील, माझ्या शेतकरी आणि दुकानदार या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो आहे. मित्रांनो, आज आहे 18 जून 2025 आणि हे बघू शकता मित्रांनो तुम्ही, हे आपल्या शेतामध्ये आज पेरणी झालेली आहे. यावर्षी सोयाबीन व्हरायटी पेरलेली आहे, तर सोयाबीनची 335 ही व्हरायटी पेरलेली आहे यावर्षी. सोबत एक खाताची बॅग प्रति एकरी एक बॅग, जी की 20-20-0-13 आहे. 20-20-0-13 यासाठी की यामध्ये 13% सल्फर असल्यामुळं सल्फर लविंग क्रॉप आहे हे, जे की सोयाबीन हे ऑइल सीड असल्यामुळं हे सल्फर लविंग क्रॉप आहे, त्याच्यामुळं मी 20-20-0च प्रेफर करतो सोयाबीनसाठी. तर आणि यावर्षी तणाचा भरपूर त्रास होणार आहे मित्रांनो, लक्षात घ्या, कारण की यावर्षी तुम्हाला मेहनत करायला वेळच मिळाली नाही पावसामुळे. तर बघू शकता मित्रांनो, हे असं पाळी गाठली, त्याच्यानंतर लगेच पाऊस पडला, जशाच तसं हे इचका केना चिटकलेला आहे आणि आता याला फवारणी करू शकणार नाही आपण, किंवा जमणारी नाही फवारणी, ते बियाला अपायकारक होईल. तर त्यासाठी आपण उद्या याच्यामध्ये बाया लावून हे सगळं वेचून घ्यायचं आहे आपल्याला. आणि दुसरं काय गवत नाही, तुम्ही बघू शकता हा इचका आणि केना हेच दोन प्रकार आहेत. तर हे जे आहेत हे वेचून घेऊन ह्याला शेताबाहेर केला की झाला, इतकंच करू शकतो आपण अशा रीतीने. तर हेच सांगायचं होतं मित्रांनो, यावर्षी तणाचा त्रास होणार आहे, सर्व शेतकऱ्यांना होणार आहे, कारण उन्हाळ्यामध्येच पाऊस पडल्यामुळे, मेमध्ये पाऊस भरपूर पडल्यामुळे हा त्रास होणारच आहे. आणि बऱ्याच ठिकाणी आमच्या साईडला, आमच्या भागामध्ये वापसी नाहीत, ते बघू शकता मित्रांनो, त्या साईडला पूर्ण असं चिखल होता, तो वापसा आल्यानंतरच आम्ही पेरणी केलेली आहे. तुम्हीही वापसा, पूर्ण वापसा घेऊनच पेरणी करा, नाहीतर ते बिया अपायकारक होईल. ठीक आहे मित्रांनो, हीच अपडेट द्यायची होती. आता आपली सोयाबीनची सिरीज सुरू होईल, त्यामध्ये तुम्हाला वेळोवेळी माहिती देण्यात येईल. जर माझे प्रयत्न तुम्हाला आवडत असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, म्हणजे मलाही प्रोत्साहन भेटेल. पेरणी कशी झाली आहे मित्रांनो सांगा. धन्यवाद.